अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांनी सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव हे बिल जे आणलं, मी खऱ्या अर्थाने त्याचं स्वागत त्या ठिकाणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, हे बिलाचा हेतू आणि उद्देश अत्यंत चांगला आहे. या ठिकाणी महसूल मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सांगितलं का नागरी भागामध्ये, शहरी भागामध्ये याचा जवळजवळ साठ हजार नागरिकाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे, साठ लाख लोकांना त्या ठिकाणी फायदा होणार आहे. मी या बिलावरती जास्त बोलणार नाही, परंतु खऱ्या अर्थाने एक दोन तीन सुधारण्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मी मुद्दाम बोलेल का जसं शहरी भागामध्ये जास्तीत जास्त परिवाराला हा फायदा त्या ठिकाणी मिळणार आहे, तसं ग्रामीण भागामध्ये सुद्धा याचा खूप चांगला फायदा मिळू शकतो. आणि म्हणून मी विनंती अशी करणार आहे महसूल मंत्री महोदय का जसं नागरी भागाला हे बिल आपण आणलं तसं ग्रामीण भागामध्ये सुद्धा याची सुधारणा त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. कारण ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपण पाहतोय का आज अक्षरशः विभक्त कुटुंबामुळं प्रत्येकाच्या वाट्याला खूप थोडी थोडी जमीन त्या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय का घरकुल असतील, विहिरी असतील, त्या ठिकाणी घरासाठी जागा असेल, अक्षरशः ग्रामीण भागामध्ये घरकुलासाठी जागा नाही, कुणी एक गुंठा, कुणी अर्धा गुंठा, कुणी दोन गुंठे जागा त्या ठिकाणी विकत घेतं. परंतु ही विकत घेण्याची पद्धत ग्रामीण भागामध्ये फक्त नोटरीवरती त्या ठिकाणी विकत घेण्याची प्रथा आहे, सातबाऱ्यावरती त्याची कोणतीही त्या ठिकाणी नोंद होत नाही. आणि म्हणून या बिलामध्ये थोडी जर सुधारणा जर झाली का विहिरी, गायगोठे, घरं, रस्ते यासाठी जर एक एक दोन दोन गुंठेची जर आपण जर त्या ठिकाणी या सुधारणा जर केली तर खऱ्या अर्थाने याचा ग्रामीण भागामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपयोग होईल. अध्यक्ष महोदय, याला जोडून मी महसूल मंत्री महोदयांना त्या ठिकाणी सांगणार आहे, काही बिल जरी नागरी किंवा शहरी भागात जरी असलं परंतु भोगवटदाराच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण या बिलाच्या बाबतीमध्ये एक सुधारणा करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. कारण मी बऱ्याच ठिकाणी पाहतोय, माझं वैजापूरमध्ये सुद्धा मी पाहिलं का अक्षरशः चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झाले नागरिक नागरिक त्या ठिकाणी राहत आहे, परंतु त्यांच्या नावावरती कोणताही सातबारा नाही, कोणताही पी आर कार्ड त्यांच्या नावावरती त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून या बिलामध्ये सुधारणा करीत असताना भोगवटदाराच्या बाबतीमध्ये सुधारणा करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी शहरी भागामध्ये आपण ही सुविधा त्या ठिकाणी देणार आहे, थोड्या थोड्या रस्त्याचा विषय सुद्धा प्रामुख्याने त्या ठिकाणी घेण्याची गरज आहे. आणि म्हणून मी फक्त हे बिल जे आणलं ते ग्रामीण भागामध्ये सुद्धा असावं, त्यामध्ये सुधारणा करावी एवढंच या ठिकाणी आम्ही विनंती करणार आहे.
चला
धन्यवाद.
कृष्णाभाऊ खोपडे.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव तुकडेबंदी कायद्याच्या अंतर्गत महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी.